नमस्कार, आपण पाहत आहात palghar times news.
आता बोल.
मी बांधकामावर तक्रार केली होती, प्रत्येक अधिकाऱ्याला भेटलो काल तो आणि त्या बांधकामधारकांनी माझ्यावर हल्ला केला सर.
मधून मधून मधून.
दगडांनी माझ्या डोक्यात ठेचण्यात आलं.
जरा जरा, तुझी तक्रार दिली तू?
मी तक्रार दिलेल्या आहेत सगळ्यांकडे, पण हॉस्पिटलमधून आलो सर मी.
जरा एक हॅलो बोल ना तुला. एक मिनिट, कुठल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे?
तेल्हार पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे आणि प्रभाग समिती सी मध्ये आहे.
पहिला कोण? जरा एक मिनिट, याची तक्रार नोंदवून घ्या. जे संबंधित लोकांनी त्याला असॉल्ट केलं ना त्यांना
ते सॉरी, मारंगमाला वाली पोलीस स्टेशनमध्ये झालेली आहे.
हो, अरे हो ना बाळा, ऐक ना. पोलीस पोलीस काय करते, गोळी घालणार नाही, ऐकून घे.
बरोबर
त्याला अटक करतील आणि त्याचे जर तो आगाऊपणा केला तर त्याच्यावर चॅप्टर भरतील आणि चॅप्टरच्या पलीकडे गेला तर तडीपार करतील आणि ते करून घेऊ आपण.
बरोबर बरोबर.
ओके,
आणि सर ऐका ना, ज्या बांधकामासंबंधी तक्रार होती ना, सहाय्यक आयुक्त काल गेले त्या बांधकामासमोर, पण ते तोडलं नाही.
आता जरा हो ना, जरा शांत बोलशील का तू?
ते
तुझा अर्ज करून साहेबांकडे दी, तक्रार पूर्ण होईल, पोलीस स्टेशनची त्याला कारवाई होईल. ओके, चल.
धन्यवाद सर, आपल्याकडून अपेक्षा होती सर.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता पालघर टाइम्स न्यूजला आजच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरही करा.